जागतिक ऍनिमिया जनजागृती दिनानिमित्त अखिल भारतीय बालरोग तज्ज्ञ संघटनेच्या वतीनं मिरजेतील न्यू इंग्लिश स्कूल मिरज आणि मालगाव येथील डॉक्टर अशोक माळी ज्युनियर कॉलेज येथील विद्यार्थ्यांना संस्थेचे सचिव डॉक्टर मतीन शेख यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी सर्वच मुलांच्या रक्तगट आणि रक्तातील हिमोग्लोबिनची तपासणी करण्यात आली. यावेळी बोलताना डॉक्टर मतीन शेख यांनी मुलांच्या जंक फूड खाण्यामुळे होणारे दुष्परिणाम याबाबत जनजागृती केली. तसेच ॲनिमिया होण्याची कारणे याबाबत मुलांना मार्गदर्शन केलं. अखिल भारतीय बालरोग तज्ज्ञ संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर SN वाघ, खजिनदार डॉक्टर जीवन माळी यांच्या मार्गदर्शनाखाली सचिव डॉक्टर मतीन शेख यांनी मुलांना मार्गदर्शन केलं. या डॉक्टर विनोद परमशेट्टी, डॉक्टर अशोक माळी, न्यू इंग्लिश स्कूलचे प्रशासकीय अधिकारी दिग्विजय चव्हाण, न्यू इंग्लिश माजी विद्यार्थी संघटनेचे डॉक्टर रणजित चिटगुपकर, मंदार वसगडेकर, संदीप पितालिया यांच्यासह विद्यार्थी, शिक्षक उपस्थित होते.
चपटे पेशी प्लेटलेट्स हे जे आहे ते डेंग्यूमध्ये कमी होतात आणि ते रक्तस्राव थांबायचा हेल्प करतात. तर आज आपण जे करणार आहे ते ॲनिमियासाठी. जर आपल्या अंगामध्ये लाल रक्तपेशी किंवा हिमोग्लोबिन कमी झालं तर त्याला म्हणतात ॲनेमिया. काय म्हणतात? ॲनेमिया. काय? ओके. तर ॲनिमिया नेमकं काय आहे आणि ह्याचं इम्पॉर्टन्स तुम्हाला काय होणार आहे हे तुम्हाला समजवणार. ओके. बेसिकली ॲनिमिया म्हणजे अंगात रक्त कमी असल्यामुळं जो आपल्याला थकवा जाणवतो तो. मग ते नुसता रक्त कमी असेल तर नाही, बाकी वेगळ्या इन्फेक्शनमध्ये पण ते मॅनिफेस्ट होतं. ओके. तर त्याप्रमाणे I go further. काम काय आहे? To provide oxygen. Okay, yes. मग हे नेमकं नॉर्मल लेवल काय आहे हे कोणाला माहिती आहे का? HB normal काय असतं माहिती आहे? Anyone guess? आता ठीक आहे, मला कळालं की या ह्याच्यामध्ये वर्ग 8A ना क्लास, त्याच्या सगळ्या मुलांचं HB आणि बाकीचं चेक केलेलं आहे. मग नॉर्मल रिपोर्ट तुमचा काय रिपोर्ट आला कोण सांगू शकतं? तुम्हाला HB report सांगितला का? ब्लड चेक केला, तुम्हाला रिपोर्ट सांगितला नाही? ओके, ठीक आहे, I go further. हे आहे नॉर्मल लेवल. नॉर्मल लेवल जे आहे ती 11 पासून ते 13च्या मध्ये पाहिजे. 11च्या खाली असेल तर त्या व्यक्तीला ॲनिमिया आहे. पण हे लहान मुलांमध्ये, मोठ्या माणसामध्ये 13 आहे. 13च्या खाली असेल तर त्याला ॲनिमिया. मुलांमध्ये वेगळं, मुलींमध्ये वेगळं आणि माणसांमध्ये आणि स्त्रियांमध्ये वेगळं असतं लेवल.